नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तयारी सेकंड इनिंगची, म्हणजेच रिटायरमेंटपूर्वी तुम्हाला कोणकोणती तयारी करायची आहे किंवा काय करायला पाहिजे तेच आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. चला तर मग, तयारी सेकंड इनिंगची. अनेकांच्या मनात चालू असतं, मला आता रिटायर्ड व्हायचं आहे, मला सेव्हिंगवरतीच जगायचं आहे, मला आता पूर्वीसारखं कामाचा बोजा नसणार आहे. परंतु लक्षात ही गोष्ट घ्या की रिटायरमेंट म्हणजे फक्त भरमसाठ पैसा म्हणजे पैसाच घेऊन येत नाही, तर तो घेऊन येतो तुमच्यासाठी भरपूर रिकामा वेळ, कंटाळवाणा वेळ आणि काही आरोग्याबाबतच्या तक्रारीसुद्धा, नाही का? आणि रिटायरमेंट म्हणजे तुमची सेकंड इनिंग ही कशा प्रकारे जगायची, याच त्याचं प्लॅनिंग काय करायचं, त्याच प्लॅनिंग तुम्हाला कसं करायचं आहे तेच आज आपण पाहू. तर काय होतं की दहावीची तयारी करताना जसा एका विषयाचा अभ्यास करत करून चालत नाही, त्याचप्रमाणे अनेक विषय असतात, जसं इंग्रजी आहे, मराठी आहे, गणित आहे, इतिहास आहे, असे अनेक सहा सात विषय असतात. आणि त्यातून जर फक्त तुम्ही मला गणित आवडते म्हणून फक्त गणित या विषयाचंच जर तयारी केली तर तुम्ही गणित या विषयात बोर्डात पहिली याल, परंतु इतर विषयात मात्र तुम्ही नापास असाल, नाही का? अर्थात त्याचप्रमाणे तुम्हाला आयुष्याच्या या परीक्षेत सुद्धा पेपर द्यावी लागतात. त्यात विषय येतो तो म्हणजे माझा माझ्याबरोबरचं नातं काय आहे हे आपल्याला शोधायचं आहे. इथे आपल्याला आपलं ते शोधायचं आहे. तुम्ही स्वतःला समजून घेणे म्हणजेच स्वतःबद्दलचं नातं, स्वतःचं नातं अधिक घट्ट करणे, स्वतःला स्वतः शोधणे, स्वला शोधणे. आणि दुसरं म्हणजे माझं माझ्या जीवनसाथीबरोबरचं नातं, अर्थात जोडीदाराबद्दल सोबतचं नातं, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आता रिटायरमेंटनंतर तुम्ही घरीच असणार आहे आणि होतं काय ना की जोपर्यंत कार्यरत राहता ना तोपर्यंत तुमच्या कामाचा वेळ कामात वेळ जातो आणि ऑफिसमध्ये, परंतु इथे तुम्ही तुमच्याबरोबर आता जोडीदाराला सुद्धा समजून घेणे, त्यांना वेळ देणे, पूर्वीसारखं न वागता त्यांनासुद्धा तुम्ही समजून घेणं हे सुद्धा इथे आता महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तुम्ही प सुरू पहिले ऑफिसला जायचे, त्यामुळे तुम्हाला घर घरी वेळ कमी मिळत होता. पण आता ऑफिस नसल्यामुळे तुमच्याकडे वेळच वेळ असल्यामुळे तो वेळ तुमच्या जोडीदाराला कसा देता येईल ह्याचा तुम्ही विचार करणे. तिसरं आहे माझं समाजासोबतचं नातं काय हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं पुढच्या पिढीसोबतचं नाते ते काय आहे, ते कसं आहे, ह्या चार नात्याचा आपल्याला सेकंड इनिंगमध्ये फार मोठा महत्त्वाचा रोल असतो. आपण अनेक अशी उदाहरणे पाहतो की पुढच्या पिढीसोबत नवीन जनरेशनसोबत पटत नाही, पुढच्या पिढीसोबत ह्या लोकांचं पटत नाही किंवा समजून घेत नाही. त्यामुळे होतं काय की अनेकदा खटके उडतात. आपण पाहतो या वळणावर अनेक आपण पोचल्यानंतर आपण पाहतो की जोडीदारासोबत सुद्धा वाद होत असतात. त्यामुळे काय होतं की मनात एक प्रकारचा खट्टूपणा येतो आणि त्यामुळे आयुष्याचं गणित मात्र बिघडत जातं, डिस्टर्ब होत जातं आयुष्य. आणि आयुष्यात नाही तर काय पाहिजे, नाती क्लीन ठेवण्यासाठी, नाती जपण्यासाठी तुम्हाला कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी जुळवून घेणे खूप महत्त्वाचे आहे. दुसऱ्यांचाही विचार करणे, दुसऱ्यांच्याही विचाराचा आदर करणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे नाती व्यवस्थित जपणे हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याचबरोबर आरोग्य उत्तम राखणे हे देखील महत्त्वाचं आहे. आणि आप आपली अवस्था त्या झुंझुनवाल्यासारखी होऊ नये यासाठी आरोग्य जपणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि नातीच नाही तर नाती सुंदर आहे, पण काय होतं, काम करतो आपण, धडाडीने पैसा कमावतो, कुटुंबाला सुखात ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि मग ना त्या त्यामुळं काय होतं, आरोग्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता. मग सगळं असतं पण त्याचा उपभोग घेण्यासाठी आपणच नसलो तर, नाही का. आणि त्यामुळे आरोग्याची काळजी घेणे हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याजवळ आपल्या आयुष्याला पुरतील एवढी आर्थिक पुंजी जवळ ठेवणे या महागाईच्या काळात आपल्याकडे असणे तितकेच महत्त्वाचे आहे, नाही का. परंतु तुम्ही यापैकी फक्त एकाच विषयाचा विचार केला करत असाल तर काय होईल, बरेच जण काय करतात की माझं रिटायरमेंट म्हणजे माझा पैसा आहे आणि ते फक्त फायनान्शियली विचार करतात. तर या चार नात्याचा विचार करा. स्वतःच्या स्वतःसोबतचं नातं, जोडीदारासोबतचं नातं, समाजासोबतचं नातं आणि नवीन पिढीसोबत न म्हणजेच नवीन जनरेशनसोबतचं नातं मजबूत करा आणि खऱ्या अर्थाने रिटायरमेंटचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.